मासे बघितले आपण येता येता. भेटला
अरे ज- जाला घेतला आम्ही दोघाही.
झाले ना लागा.
हा, मला कवांच्या जोड नव्हता मिळत.
साईज पण लयच मोठी. किती किलोचा असेल अंदाजीन? दहा दहा पर्यंत बसेल आराम के ना, दहा किलो पर्यंत.
तेवढा असायलाच पाहिजे ना, का सत्तर असायलाच पाहिजे एवढा.
यो बघा आपला रहू नाही नाही करता ना दोन किलोचा असू शकतो आराम के साथ. पागामध्ये पडलेला होता. हे कशान पागान भेटला का? ही साईज बघा शिवऱ्याची कसली आहे ना. पाच किलो मित्रांनो आराम के साथ बसेल शिवरा. किती मोठा आहे बा साईजला त्याच्या अर्धा पण वाव. नमस्कार मित्रांनो, मी Devesh Patil, Agri Koli Marathi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आपण आलेले आहे नारायण गावामध्ये. तर परंपरा आहे की पूर्ण जण मासे पकडायला उतरतात. तर समोरच बघा आपण घाईमध्ये आहे, कारण का आपण थोडा लेट आलेलो आहे. तर समोरच बघा पूर्ण जण मच्छी मारायला उतरलेले आहेत. तर चला जवळ जाऊन सर्वांना तुम्हाला दाखवतो किती कोणाला मच्छी सापडते त्या. इकडे बघा Kala masa कसला मोठा आलेला आहे आणि करवाले आहेत. हर्षल हर्षल ते समोरच बघा किती जण पागायला उतरले. सुमरी आहे पूर्ण पागायला, तर फुलच गर्दी आहे. इकडे बघा याच्या पागामध्ये काहीतरी पडलेलं आहे. भरपूर गर्दी आहे, म्हणजे भरपूर इकडे मच्छी पकडायला. याला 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 काहीच पडणार नाही ते. माझे खिसे लय मोठे आहेत, लय मोठे आहेत खिसे. एक फेकलाय नाही. इकडे बघा शिवऱ्याची पात फेकलेली आहे. फुल मच्छी पकडायला गर्दी आहे. पाक पाक कर चालू. इकडे बघा धराधर करवाले फिरवाले काय बी फेकत. फुल चुमरी आहे, मच्छी पकडायला वेगळीच मजा आहे. इथे बघा एक पागामध्ये शिवरा आलेला आहे.
हा भेटलं ना करवाले.
भाऊस के एकच भेटले का? बघू. इकडे बघा दोन तीन करवाल्याने एक शिवरा आलेला आहे पागामध्ये. इकडे बघा समोर पण एरीमध्ये भरपूर मासे आलेले आहेत छोटे आणि Kala masa आहे बघा. इथे बघा पागामध्ये शिवरा आलेला आहे, छोटावाला आहे ते पण.
वरती
कुठे आहे शिवरा? कुठे बारीक आहे का?
बारीक सर थांब त्या त्याला का नाही, थांबा तो असेल, थांबा जरा.
चिकल चिकल चिखल जास्ती वाटत खाली,
थांबा ना सोरा, मी देतो तुम्हाला काढून. थांब.
जास्ती तर मच्छीवाली सर्व ते कोपऱ्यांमध्ये नाही.
बघा Kala masa करवाली आलेली आहे. तर हरेशला आपण सोबत घेऊन आलेली आहे. हरेश तुम्हाला माहिती आहे चॅम्पियन आहे मच्छी पकडण्यामध्ये. फुल गर्दी आहे मच्छी पकडण्यासाठी. चला आपण ते साईडला जाऊ, तिकडे पण भरपूर जण आहेत. इथे बघा एक समोर शिवऱ्याची पात आलेली आहे, छोटी आली मामाला झोलून. हे काय आहे दादा, हे? काय आहे इथे बघा छोटेवाले मासे, करवाले बिरवाले. चिखल जास्ती आहे का समजून नव्हतं. हे बघ इथे याई जाली मारली, काय आली जालीमध्ये. इथे बघा बारीक मासे आलेले आहेत सर्व, सर्व बारीक. बघ ही करवाली बघा मस्त मोठीवाली आहे. सर्व मिक्स मच्छी आहे ते, बारीक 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 बारीक. मधीच ज्यांना पाकतात त्यांना मोठे मासे सापडतात. ते बघा इथे पण तीच आहे सर्व बारीकवाली मच्छी. इथे बघा आपली एरी आहे, एरीमध्ये थोडी जास्ती भेटू शकते मच्छी. इकडे बघा भाऊच्या टायलीमध्ये काहीतरी आहे. अरे रोहू बघ कसली आहे साईज, काढ ना रोहू. नाही नाही करता ना दोन किलोचा असू शकतो आराम के साथ. पागामध्ये पडलेला होता. इकडे बघा समोर गर्दी, वरतून नजारा बघा केवढा छान आहे. सर्वीकडे एरियाच मारतान, पागणार कमी आहेत, जास्ती एरियाच मारतान. फुल गर्दी आहे. इकडे बघा बारीकवाले मासे काढतो मामा पागातून. फुल चुंबरी आहे. ऊन जास्ती आहे, उन्हाच्या पायी थोडा ते साईडून व्हिडिओ थोडी काल पडत होती. पाणी कुठे खोल आहे ते पण समजून नाही. ते ते बघा भावासला काहीतरी भेटलेले आपले. कनन पागून भेटले कनन,
पागून पागून
काय भेटले बघा थैलीमध्ये. अरे गोलटे भेटलेले आहे. साईज पण बघा केसरी मोठी आहे, दोन दोन अडीच किलो पर्यंत बसेल आराम के साथ. आणि कटला कुठं योच आहे का?
रोज आहे
अजून कोणला भेटले मोठा शिवरा बिवरा?
बघायला लागेल रे.
इथे बघा फुल गर्दी आहे,
माग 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 फिरायला लागेल रे रात
लय लय गर्दी आहे मच्छी पकडायला. आपला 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 शूटर ते कोपऱ्या नाही मच्छी पकडत ना. जालीमध्ये कटला आलेला आहे, जाली का पागामध्ये कायम मोठा आहे. नाही नाही करताना सहा का सात किलोचा आहे. मग कशामध्ये भेटलाय मामा? थांब, कशात भेटला?
अरे जाला घेतला आम्ही दोघाही.
जाल्या ना लागा.
हा, मला कवांच्या जोड नव्हता मिळत.
साईज पण लयच मोठी. किती किलोचा असेल अंदाजीन? दहा दहा पर्यंत बसेल आराम के ना, दहा किलो पर्यंत.
तेवढा असायलाच पाहिजे ना का सत्तर असायलाच पाहिजे एवढा.
कायमच आलेले आहे कटला. मध्ये सुद्धा आपण असेच कटले पकडलेले आहे दहा दहा किलोचे.
आता कुठे
चला मामा निघलेला आहे वाकरा वाकरा घरी डायरेक्ट मासा घेऊन थांबलाच नाही. हे बघ इथे बाबूच्या हातामध्ये बघ बाबू काय आहे, काले मासे आणि काय काले मासे. हो ना, ते बघा समोर मस्त कटला भेटलेला. जाली मारण्याचंच काम जास्ती आहे, पागणार कमी आहेत, सर्व जाली मारतात. आपले दोन तीन मित्र आलेले आहेत, ते दिसत नाही. गर्दीची एवढी आहे का तिकडे समोर बघा तुम्ही टेप्यावरती बघता भरपूर मच्छी येते पागामध्ये. कुठे जाऊ कुठे नाही असा विचार पडले. सर्वच इकडे मच्छी सापडते. इथे बघा छोट्यावाल्या बालशी आलेली आहेत आणि करवाली आलेली आहे.
बालदी जेवणे
पुन्हा पागच झटकलेलं आहे. इकडे बघा छोटेवाले मासे भरपूरच आले आहेत. इथे बघा याच्या हातामध्ये करवाले आहेत दोन. बघू इकडे मच्छी तर दाखव रे. अरे आण मोठं छोटं तरी चालतील. इकडे बघा करवाल्या काले मासे सर्व मिक्स आलेले आहे. एजंट सुद्धा दिसत नाही जास्ती गोणी गोणीमध्ये. फुल मजा, हीच मजा वेगळी आहे. तिकडे बघा पागामध्ये काहीतरी आलेलं आहे. शिवरा छोटाला बघ.
मोठा जुरा
अरे येते बघा शिवरा पण मस्त आहे आणि काले मासे पण मस्त मोठेवाले आहेत. मेले का जिवंत?
जिवंत
जिवंत आहे का? हे कार कार यांच्या कार ना शिवरा कार यांच्या डोका धरते आता. बघू बघूया आपण थैलीतून काढून बघू. हे बघ मस्त आहे. दीड किलो पर्यंत आराम के जात होईल शिवरा. अजून काय आहे? Kala masa आहे. एक Kala masa आहे, टाक त्याच्या. पोट बघा कसा फुगलेला आहे त्याचा. मच्छीच मच्छी. हे बघू भाऊस काय.
ए म्हणते पकड रे म्हणत्या.
अरे एजंट लयच आहे मच्छी. ही मच्छी बघा भरपूर आहे. काले मासे होते.
यो पकड म्हणते पकड
एक शिवरा पण आहे. दोन दोन तीन शिवरा आहेत.
म्हणते पकड ना म्हणते कुठे आला
तर इकडे बघा हे काली यांची साईज बघा मस्त आहे. मोठेवालेच आहेत सर्व. इथे बघा थैलीमध्ये सर्वांच्या थैल्यामध्ये मच्छीच मच्छी आहे.
म्हणते फोटो ये मासे पकडले
हा व्हिडिओ घेतली ना. इकडे बघा खालून काहीतरी मामाने फेकलेला. एवढे पागे आहेत का? कुठे बघशील तिथे पागेच पागे आहे. जिथे बघशील तिथे पागेच पागे. ते बघा सिल्वर भेटलेली आहे भावासला.
बास किचन मध्ये उठा करता.
अरे सिल्वर लय मोठा आहे रे, कायम मोठा आहे. नाही ना करता ना पाच किलोच्या वरतीच भरेल सिल्वर. इथे बघा वाव कालीवाली चावते का रे? हा कालीवाली वाव बघा आपली. खाडे पाण्याची वेगळी वाव आपली टोलका आणि ही गोडे पाण्यातली वाव. दोन्ही जण काय केवढा फरक आहे बघा. बघा आपण त्या साईडून गेलेलो, असं असं गोल फिरत फिरत या साईडला आलेलो आहे. भरपूर मासे बघितले आपण येता येता. चला आता तिकडे जाऊ. चला आपला जिथे हरेश आहे ना तिथे जाऊन बघू किती मच्छी भेटलेली आहे. बघा ऋतिकच्या ठैल्यामध्ये काहीतरी मासे आहे, बघू काढून दाखव.
याने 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 पकडली बघ ना. अर्ध्याच्या मार ना यो पकड
तिकडे बघा हातामध्ये समोर काहीतरी सापडलेला काय आहे. शिवरा, हा शिवराच आहे, भरपूर मोठा आहे शिवरा. नाही नाही करताना दोन तीन किलोचा आहे. इकडे बघा त्यांनी वरती उचललेला कटला. हा शिवरा शिव. ते बघा बाबूच्या पिशवीमध्ये काय आहे बघ.
इकडे बघा दोन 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 दीड दीड किलोचे शिवडे आहेत दोन. बाबूला उचलता नाही येत. गावरीन बोट घाल ना, उचल डायरेक्ट.
या आल्या आल्या पकडतात नाही.
हे कार बाबू कार तू ना. इथे बघा, इथे सुद्धा रोहू सापडलेली आहे आपला. रोहूची साईज बघा मस्त आहे, दोन किलोचा आराम के साथ होईल. रोहू आणि कटले ना शिवडे ना करवाल्या जास्ती आहेत. भरपूर गर्दी आहे, येड्याघातनी गर्दी आहे मच्छी पकडायला. मजा पण तेवढीच येते सर्वजणांना. मासे तेच तेच सापडतात ना, असं काय नाही का वेगळं सापडतं. हे कशान बागान भेटला का? ही साईज बघा शिवऱ्याची कसली आहे ना, पाच किलो मित्रांनो आराम के साथ बसेल शिवरा. किती मोठा आहे बा साईजला त्याच्या, अर्धा अर्धी साईज आहे. कशान पागानच भेटला का?
पागन भेटला, नंतर हातात दिला मग बाबांनी.
बघू काढ क काढ क बाहेर त्या. अरे बाहेर काढ ते, गोणी नाही बरोबर दिस. हे यो निघतचा ग सिल्वर, तोच ग वेगळा यो सिल्वर बघा किती मोठा आहे.
याला दाखव, याला दाखव, त्याची चमडीवर काला गावले त्याला.
Kala masa बघा कसला भेटलेला आहे, मस्त साईज मोठी आहे काली माशांची.
घे रे, याला म्हणजे त्याला म्हणजे ब्लॉग मध्ये
सिल्वर बघा मेलेल्या गावड्या फाटलेल्या आहेत बघा, रगात किती निघते.
जामीन ना तो.
इथे बघा का Kala masa सापडलेला आहे, मस्त आहे, साईज मोठी आहे.
मग त्याला वाटू कर बा.
ते बघा लगेच आपल्या थैलेमध्ये.
दाखव रे रुपयाला एकदा. ए दर्शा, दाखव रे मासा आम्हाला एकदा व्हिडिओ मध्ये. ए
इकडे बघा मामाच्या बाजूमध्ये शिवरा आहे,
तो मासा दाखवायचा का ना व्हिडिओ मध्ये? हा असं दाखव.
मस्त आहे, खावाची लायकीचा भेटलेला आहे.
घे घे ना काटा भेटा मग.
इथे बघा कसे पाग मारतात पाण्याचे पाण्याने. कोण नवा ग नवा नवा तवाच पाण्यान मरते पाग. यो बघ डानक्याची उपटी कसले ते एक मरलंय नी, तो काहीतरी मरलं, तो उपटी घालतो दानादन डाकर ते बिना उपड घातल्या हातान. पाग्यांची कमी नाही.
निघलं ना येते मोठं कटले गावलेलं.
इथे बघा मामा बारीक बारीक मासे जे वरती आलेले ना मस्त थरतं आणि डायरेक्ट पिवशीमध्ये. बाजूचा मामा बघा कोलब्या कोलब्या जमा करते. ते बघा भरपूर कोलब्या आहेत पिवशीमध्ये.
रान लागेल तिथं.
इथे बघा नवानी मच्छी पकडलेली आहे आणि दोन तीन पागे आहेत नवासोबत. बघूया नवा बोलला तर जास्तीत मच्छी असेल अख्ख्यामध्ये, कमी नाही अक्का भरूनच भेटेल. दे ना याची जाऊन द्या अक्का.
दे ना तू.
सगळे इंग्लिश आहेत.
शिवरा पोचा जरा ग काय मुच्छात शिवरा. इकडे बघा नवाची मच्छी,
ते नाही का माशांना
नवा सही कामच पीठ केले मच्छीचा. नाही नाही करताना सात आठ किलो मच्छी भेटलेली आहे.
शिवरा बघ कसला तो शिवरा बघ ह्यो.
कुठं सगळ्यात मोठा घे बघ काढ. हम्म मस्त छोटा गाबोलीचा आहे रे, गाबोली टाकायला आलेला शिवरा आहे. इकडे बघा नाही ही मच्छी आपली सात आठ किलो आहे.
बाहेर निघली बघ.
इथे बघा हरेशला Kala masa भेटलेला आहे. समोर बघा तुम्ही, भरपूर वेळ झाली मच्छी पकडताना. आता थोडी ना मच्छी कमी सापडते.
याला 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 पण टाकी तुला, याला पण टाकी तुला. यो पण भरला पाहिजे का युट्यूबला. यो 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 पाण्या नाही यो यो.
हे बघ कसे चापताना इथे साईडला डगरींचे बारीक बारीक मासे. इकडे बघा एक आजी आलेली आहे, आजी पण बारीक मासे टिपते. ला
युट्यूब
रहू भेटलेली आहे आपला, असेल एक एकच किलोचा मस्त.
शिवडा वगैरे आहे, दाखवते शिवडा कार आहे, शिवडा कार आहे.
बघू शिवरा किंवा पागूनच भेटले अंग,
हा सगळं पागूनच भेटले,
कमी भेटली वाटते.
कमी भेटले. बाकी शिवर छोट आहेत, करवाली वगैरे आहेत त्याच्यामध्ये.
पिवश्या तरी किती ठेवले ना आतमध्ये, दोन तीन पिवश्या आणलेली वाटतं भराला.
हा ना, झाला कोट्याचा काम झाला, बस झाला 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 भाऊ, काम झाला कोट्याचा.
झाला का काम कोट्याचा. समोर बघा छोटे मासे भेटलेले आहेत, बालदीमधून डायरेक्ट गोणीमध्ये पलटी मारतात. समोर बघा तुम्ही छोटे छोटे मासे किनाऱ्यावर आल्यावर. दोन्ही साईडून व्हिडिओ शूट घेतली ना, थोडा कालोख येते, जसं ऊन ते साईडून ऊन आहे ते साईडला थोडं कालपट कालपट येते व्हिडिओ. इकडे बघा दोन तीन आपले मावशी ताई आलेली आहेत मच्छर जालीमध्ये मासे पकडताना.
दगडी बसले त्याला दाखव, त्याही त्याला घालव का आता.
तो डगरीवर चढतो तो
तो तो तो तो मोठा बसले, मोठा दगडी बघ.
असं आहे.
हा त्याही त्याला घाल.
अरे मस्त आहे रे, दोन तीन किलोचा आहे आरामची. शिवरा बघा, शिवरा काय डानकान मरले का भेटले पागान. आता बघा भरपूर वेळ झाली, दुपारची वेळ आहे, तर सर्वजण घरी गेलेले आहेत मच्छी पकडून. तर आपण सुद्धा निघणार आहे घरी. तिथे बघा समोर हरेश मच्छी पकडत होता. किती मच्छी सापडली हरेशला माहित नाही, भरपूर जणांना मच्छी सापडली. ए नवा आपली मच्छी कुठे आहे? नवा गोडे पाण्यातला शिकारी आहे. इथे बघा ही आपली ना पहिले चार पाच किलो मच्छी सापडलेली, बरीच आहे, चार पाच नाही म्हणजे सात आठ किलो पर्यंत असू शकते. तर आता आपण चाललेलो घरी, ते आणि तुम्हाला थोडी पहिलीची मच्छी दाखवून घेतो.
तर जस्ट मित्रांनो, आत्ताच आलेले आपण घरी. तुम्ही बघितलेच असेल पूर्ण गाव उतरलेला आणि जिताड्या चार भेटल्या, पण ज्याला जिताडी भेटत होती तो लगेच घेऊन घरी जात होता. आणि सिल्वर कटला भरपूर अशी मच्छी भेटत होती, पण कोण दाखरायलाच मागत नाही. ज्याला भेटत तो घरी घेऊन जात होता. त्याची बाई आपण ना जेवढं होईल ना आपण तेवढं तुम्हाला दाखरला काय काय भेटलं ते. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनलला करा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ते भेटू आता पुढच्या व्हिडिओला. Bye bye, take care.